आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की संच मान्यतेमध्ये रिक्त आणि अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या ही निर्धारित होत असते आणि या अनुषंगाने अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन हे करावं लागत असते. आजच्या या पत्राच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन हे कोणत्या तारखेपर्यंत पूर्ण करावयाचं आहे या अनुषंगाने एका विभागाचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र हे अमरावती विभागाचं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचं हे पत्र आहे 10 डिसेंबर 2024. पत्र जरी अमरावती विभागाचं असलं तरी पत्राचा संदर्भ माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या VC मधील सूचनेच्या संदर्भातला आहे. म्हणून हे पत्र संपूर्ण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं ठरते. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं. पत्र आहे 10 डिसेंबर 2024. अमरावती विभागातील सन्माननीय माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविलेलं हे पत्र आहे. हे पत्र अमरावती विभागातील जिल्हा परिषद अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे संच मान्यता सन 2023-2024 नुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबत आणि संदर्भ आहे तो माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या VC मधील सूचना दिनांक 10/12/2024. या पत्राचे दोन महत्त्वाचे अर्थ निघतात. एक म्हणजे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन करणे आणि दुसरं म्हणजे राज्यामध्ये शिक्षक भरतीचा पहिला टप्पा हा यशस्वीपणे पार पडल्यानंतर कदाचित राज्यामध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पाही लवकरच सुरू होऊ शकतो. या अनुषंगाने राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीमधल्या महत्त्वाचा जो भाग असणार आहे तो म्हणजे अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन करणे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन झाल्यानंतर शिक्षक भरती ही प्रामुख्यानं होऊ शकते. या संदर्भातलं हे पत्र आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची कार्यवाही व सदर बाबतचा अहवाल या कार्यालयास 20/12/2024 पूर्वी सादर करावा, असं माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पत्राचा अर्थ स्पष्ट आहे. अमरावती विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या कार्यवाहीच्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्याला आपला अहवाल हा 20/12/2024 पर्यंत माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास सादर करावयाचा आहे. सदर हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.